वर्षभरात तीन ते चारच महिने असा ताजा हिरवागार टवटवीत अशा मटारच्या शेंगा बाजारात येतात. वर्षभर हा मटार मिळत असला तरी खूप महाग असा मिळतो. जेव्हा मटारच्या शेंगा तीन ते चार महिन्यात उपलब्ध असतात ना, तेव्हा तुम्ही हा मटार मी दाखवल्याप्रमाणे स्टोअर करून ठेवला ना तर केव्हा देखील वर्षभरात हा मटार तुम्ही वापरू शकता. आणि बाजारातून जेव्हा आपण फ्रोझन मटार आणतो ना, त्याला रंग देखील लावलेला असतो आणि महत्त्वाचं म्हणजे हवी तशी त्या मटारला टेस्ट देखील नसते. तर आज आपण पाण्यामध्ये न उकळता, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता छान हिरवागार आणि ताजा टवटवीत आणि महत्त्वाचं म्हणजे चवीमध्ये जराही बदल न होता हा मटार मी तुम्हाला स्टोअर करून दाखवणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मटार वर्षभर टिकण्यासाठी त्याची क्वालिटी चांगली असणे ते देखील अत्यंत आवश्यक आहे. तर ह्या ठिकाणी मी एका पेपरवरती पाच किलो गोल्डन मटार घेऊन तो अशा प्रकारे पसरवून घेतला आहे. स्वस्त मिळतो म्हणून बाजारातून कोणताही मटार आणू नये. गोल्डन मटार आणि अशा प्रकारे ताजा टवटवीत हिरवागारच मटार आणावा. पेपरवरती शेंगा पसरवून घेतल्यामुळे शेंगांमधील जे काही मॉइश्चर असतं ना ते पूर्णपणे कमी होतं. शेंगा निवडताना ह्या ठिकाणी मी दोन बाऊल घेतलेल्या आहे. अशा प्रकारचा जो कोवळा मटार असतो ना तो एका बाऊलमध्ये आणि जो निब्बर असा परिपक्व झालेला मटार असतो ना तो दुसऱ्या बाऊलमध्ये काढून घ्यावा. शेंगांमधून मटार काढताना सुरुवातीलाच कवळे दाणे आणि परिपक्व झालेला मटार वेगळा काढला की पुन्हा अजिबात त्रास होत नाही. तर अशाच प्रकारे या ठिकाणी मी सर्व मटार सोलून घेतलेला आहे. आता कोरड्या नॅपकिनवरती सोलून घेतलेला मटार व्यवस्थित पसरून घेऊयात. नॅपकिनवरती मटार अशा प्रकारे पसरून घेतल्यामुळे मटारमध्ये काही मॉइश्चर असेल ना तर ते पूर्णपणे नॅपकिन शोषलं जाईल आणि मटार पूर्णपणे कोरडा होईल आणि त्यामुळे छान मटार वर्षभर देखील टिकला जातो. फक्त तासभर पंख्याखाली आपण हा मटार कोरडा करून घेणार आहोत. तासभर छान मटार कोरडा करून घेतल्यानंतर आता आपण हा वर्षभर कसा स्टोअर करायचा ना ते तुम्हाला मी चार वेगवेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. तुम्हाला कोणती पद्धत सोयीची वाटते ना त्या पद्धतीने तुम्ही मटार स्टोअर करून ठेवू शकता. उकळत्या पाण्यामध्ये घालून देखील मटार स्टोअर करू शकता, परंतु काही दिवसाने किंवा काही महिन्याने तो मटार हवा तसा अजिबात चवीला देखील लागत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे मऊ पडतो, अजिबात टणक असा राहत नाही.
वर्षभर मटार स्टोअर करण्याची पहिली पद्धत पाहूयात. एक प्लॅस्टिकचा डब्बा घेऊन त्यामध्ये मावेल तेवढा मटार घालून नंतर झाकण लावावे. प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये मटार स्टोअर करणार असाल ना तर हवाबंद असा डब्बा घ्यावा. अजिबात कुठून देखील डब्यामध्ये हवा जाता कामा नये. आणि जो प्लॅस्टिकचा डब्बा घेणार आहात ना त्याची क्वालिटी देखील चांगली असावी, कारण की आपण वर्षभर मटार टिकवणार आहोत. दुसरी पद्धत म्हणजे घरातील एक कोणताही कोरडा असा स्टीलचा डब्बा घ्यावा, त्यामध्ये मावेल तेवढा मटार घालून झाकण लावावे. मटार स्टोअर करण्यासाठी जो डब्बा घेतलेला आहे ना त्याचे झाकण घट्ट असे लागले पाहिजे, अजिबात कुठून देखील हवा जाता कामा नये. आता तिसरी पद्धत पाहूयात. बाजारातून भाजी आणताना, फळं आणताना अशा प्रकारची पिशवी असते ना, त्या पिशवीमध्ये देखील मटार तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता मटारसाठी पिशवी घेणार असाल ना ती स्वच्छ तरी असावी आणि त्याचबरोबर ती पूर्णपणे कोरडी असावी, अजिबात पिशवीला ओलसरपणा असू नये. पिशवीच्या काठोकाठ मटार न भरता अशा प्रकारे बांधता येईल इतपत त्यामध्ये मटार घालून आता मी व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याप्रमाणे पिशवीमधील पूर्णपणे हवा काढून काढून अशा प्रकारे पिशवीला गाठ बांधून घ्यावी. आता पिशवीला गाठ बांधायची नसेल ना तर रब्बरने देखील तुम्ही हे पिशवीचं तोंड बंद करू शकता. फक्त पिशवीमध्ये मटार भरताना कुठून देखील पिशवीमध्ये हवा राहता कामा नये. मटार सोलून झाल्यानंतर अशा प्रकारे पॅक केल्याशिवाय अजिबात मोकळा असा मटार फ्रीजमध्ये ठेवू नये. आता मटार स्टोअर करण्याची चौथी आणि शेवटची पद्धत पाहूयात. आता बाजारामध्ये सहजपणे अशा प्रकारे झिपलॉकच्या बॅग मिळाल्या जातात. झिपलॉकच्या बॅगमध्ये मावेल तेवढा मटार घालून घेऊयात. आता सुरुवातीच्या आपण बॅगमध्ये जसा मटार भरून घेतला ना त्याचप्रमाणे झिपलॉकच्या बॅगमध्ये देखील मटार भरून त्यातील पूर्णपणे हवा काढून घेऊन नंतर व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे त्याची झीप बंद करून घ्यावी. त्यामध्ये देखील अजिबात हवा राहता कामा नये. आता झिपलॉकच्या बॅगमधनं हवा कशी काढायची, आता मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे ही बॅग अशा प्रकारे दाबून घेऊन संपूर्णपणे हवा काढून नंतर लगेच आपण ह्याची झीप लावून घेणार आहोत. मटार सोलून झाल्यानंतर आपण जेव्हा कोरडा करतो ना त्यानंतर लगेच मी दाखवलेल्या कोणत्याही पद्धतीने मटार स्टोअर करून घ्यावा. मटार सोलून नंतर कोरडा करून जेव्हा घेतो ना त्यानंतर लगेच मी दाखवलेल्या कोणत्याही पद्धतीने मटार स्टोअर करून ठेवावा. मटार लगेच स्टोअर नाही केला आणि तसाच मोकळा फ्रीजमध्ये ठेवला ना तर आणि नंतर स्टोअर करायला गेलात ना तर मटार अजिबात वर्षभर टिकला जाणार नाही, तो लगेच खराब होईल. त्यामुळे मटार कोरडा झाल्यानंतर लगेच कोणत्याही या पद्धतीने स्टोअर करून घ्यावा, अजिबात जास्त वेळ लावू नये.
परंतु आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने मटार स्टोअर करून दाखवलेला आहे ना त्या मटारची वर्षभर अजिबात चव देखील बदलत नाही, हा मटार मऊ देखील पडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपण यामध्ये कोणताही कलर देखील वापरलेला नाही. आणि हा मटार स्टोअर करण्यासाठी आपण उकळत्या पाण्याचा वापर देखील केलेला नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने वर्षभर मटार कसा टिकवावा ना ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. मटार निवडतानाच आपण परिपक्व झालेला मटार आणि कवळा मटार बाजूला काढलेला होता. तर ह्या ठिकाणी वर्षभरासाठी आपण परिपक्व जो मटार होता ना तो स्टोअर करून घेतला. परिपक्व मटारमध्ये कवळी मटारचे दाणे मिक्स केले ना तर मटार अजिबात वर्षभर टिकला जात नाही, तो लगेच खराब होऊ शकतो. आता हे कवळे मटारचे दाणे आहेत ना ते दहा ते पंधरा दिवस मी दाखवलेल्या ज्या पद्धतीने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, परंतु पंधरा दिवसापेक्षा अजिबात हा मटार स्टोअर करू नये किंवा हे कवळे मटारचे दाणे लगेच वापरून टाका. मी दाखवलेल्या चार पद्धतीपैकी तुम्हाला कोणती पद्धत मटार स्टोअर करण्याची सोयीची वाटते ना त्या पद्धतीने मटार तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात वर्षभर त्या मटारची चव, रंग आणि हा मटार कुठे देखील मऊ पडणार नाही. ही मटार स्टोअर करण्याची तुम्हाला पद्धत माझी कशी वाटली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.